उद्धव ठाकरे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असं म्हणत दापोली तालुक्यातील तामोंड या बहुसंख्य गावाने उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला आपला पाठिंबा जाहीर केला आहे. माजी आमदार संजय कदम यांच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून या गावाने हा निर्णय घेतला आहे. आपला माणूस म्हणून प्रत्येक प्रसंगात धावून येतात अशा शब्दात तामोंड गावाने संजयराव कदम यांचे कौतुक केले आहे. विशेष म्हणजे याआधी तामोंड या गावाचे शिंदे यांच्या शिवसेनेला समर्थन होते. हे समर्थन या गावाने मोडीत काढत उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. पांगारी गटाचे शिवसैनिक फरमान बटे यांनी आपले राजकीय कौशल्य दाखवून या गावाला आपलंसं केलं आहे. तामोंड गावाचा पक्षप्रवेश यामागे माजी आमदार संजय कदम, फरमान बटे आणि तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांचा सिंहाचा वाटा आहे असं बोललं जात आहे. या पक्षप्रवेशानंतर माजी आमदार संजयराव कदम यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज शिवसेनेच्या इतिहासामध्ये नोंद होणारा आजचा दिवस आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये काही गद्दारांनी गद्दारी केल्यानंतर आज तामोंड दमामेमध्ये तामोंडच्या सगळ्या शिंदे गटामध्ये असणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी, शेकडो कार्यकर्त्यांचा जम्बो पक्षप्रवेश सोहळा आज दापोलीमध्ये पार पडला. आज हा सोहळा पार पडत असताना तामोंडच्या वेशीवरती शिवसैनिकांना एवढा आनंद झाला की त्यांच्या आनंदाला आज पारा उरला नाही. आणि मग त्या मोठ्या त्या आनंदामध्ये आज सगळे शिवसैनिक, शिवसैनिकांच्या भगिनी, महिला शिवसेना कार्यकर्त्या औक्षण घेऊन, फुलं घेऊन, बार फटाके, लेझिम, ढोल पथक वगैरे घेऊन आज सीमेवरती शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून माझं स्वागत करण्यासाठी आले होते. आणि ते आले असताना मिरवणुकीमध्ये एवढं मोठं जंगी स्वागत झालं की शेकडो शिवसैनिक, महिला, पुरुष, युवा ह्या सगळ्यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्यावरती विश्वास ठेवून आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. आता पक्षप्रवेश म्हणजे दापोली मंडणगड खेड विधानसभा मतदारसंघाची विजयाची नांदी आहे आणि म्हणून 100% मतदान आज ह्या भागातून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला या ठिकाणी होईल. आणि पक्ष मजबूत करण्यासाठी आता शिवसैनिक मुंबईपासून, गावापासून जे जुने शिवसैनिक होते, 90ला शिवसेनेमध्ये होते, 95ला शिवसैनिक होते, आताही शिवसैनिक म्हणून त्याच्यामध्ये जे शिवसैनिक आहेत त्यांच्या मनामध्ये एक चीड होती आणि ती चीड आज आम्हाला तामोंडमधून त्या ठिकाणी दिसली की आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी ठाम आहोत. आम्ही शिवसेना प्रमुख बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. आम्ही डुप्लिकेट शिवसेनेचे शिवसैनिक नाही आहोत, आम्ही ओरिजिनल शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीशी राहणारे शिवसैनिक आहेत. असा विडा उचलून आज शेकडो शिवसैनिक शिंदे गटातल्या कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांचा जिल्हाप्रमुख या नात्यानं त्यांचं आम्ही अभिनंदन करतो.
या पक्षप्रवेशानंतर या विभागातील अनेक पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देखील या पदाधिकारी नियुक्तीमुळे येथील पक्षवाढीस बळ मिळेल असा विश्वास देखील यावेळी संजयराव कदम यांनी व्यक्त केला. दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली नगराध्यक्ष ममताताई मोरे, मानसीताई विचारे, सायलीताई संजयराव कदम आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तर यापुढे निष्ठेने आम्ही उद्धव ठाकरे यांच्या पक्षाशी बांधील राहू असा विश्वास देखील यावेळी उपसरपंच गंगाराम हारावडे यांनी व्यक्त केला.
खऱ्या अर्थाने आजचा जो पक्षप्रवेश झाला, खरा पक्षप्रवेश मुळीच नव्हता, कारण आम्ही हाडाचे शिवसैनिक आणि शिवसैनिकाशी एकनिष्ठ राहणारा हा ताम्हणगाव. हा ताम्हणगाव आज गेली अनेक वर्षापासून शिवसेनेशी एकनिष्ठ आहे, परंतु गेल्या काही 2.5 वर्षापूर्वी जो पक्षप्रवेश झाला तेव्हा आमचा 2.5 वर्षापूर्वी पक्षप्रवेश झाला होता, परंतु आज आम्ही मूळ जागेवर येऊन आज मूळ जागेवर आलेलो आहोत आणि हा यासाठी संपूर्ण ताम्हणगाव हा आम्ही एकनिष्ठेने इथून पुढेही शिवसेनेशी एकनिष्ठ राहू असे या ठिकाणी ग्वाही देतो.
या पक्षप्रवेशाने माजी आमदार संजयराव कदम यांच्या विजयाची मोहर लावली अशा भावना अनेक शिवसैनिकांनी यावेळी व्यक्त केल्या.